माथेरान नगर परिषदसाठी चार हजार पंचावन्न मतदार असून उद्या दोन डिसेंबर रोजी दहा मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. यासाठी आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात मतदान केंद्र अधिकारी कर्मचारी यांना मतदान साहित्य देण्यात आले. माथेरान पालिका निवडणुकीत दहा प्रभाग असून या दहा प्रभागातील मतदार यांच्यासाठी दहा ठिकाणी मतदान केंद्र बनवण्यात आली आहेत. मतदान केंद्र यासाठी सहासष्ट कर्मचारी तैनात करण्यात आले असून त्यात मतदान केंद्राध्यक्ष तसेच मतदान केंद्रातील तीन कर्मचारी आणि एक शिपाई तसेच कायदा सुव्यवस्था यांचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलीस कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचवेळी तीन प्रभागांसाठी लागणारे कर्मचारी हे राखीव ठेवण्यात आले आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी सुरेंद्र ठाकूर यांनी दिली असून मतदान केंद्र साहित्य वाटप प्रसंगी सह निवडणूक निर्णय अधिकारी पालिका मुख्याधिकारी राहुल इंगळे, निवडणूक नायब तहसीलदार गोविंद कोटुंबे हे उपस्थित होते. यावेळी माथेरान नगर परिषद निवडणुकीसाठी पहिल्यांदा पर्यावरणपूरक ई रिक्षा यांचा वापर मतदान साहित्य यांची ने आण करण्यासाठी करण्यात आली. तर शहरात दाट वस्तीत असलेल्या मतदान केंद्रावर मतदान साहित्य तसेच मतदान केंद्र अधिकारी यांना सोडवण्यासाठी रुग्णवाहिका यांचा वापर करण्यात आला. शहरात दहा ठिकाणी मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी प्रथमच ई रिक्षा यांचा वापर झाल्याने तसेच कर्मचाऱ्यांची ने आण करण्यासाठी ई रिक्षा मिळत असल्याने अधिकारी कर्मचारी आनंदित आहेत. Karjat Live Nitin Pardhi, Neral, Matheran.